अंबिकानगर येथे वर्षावास सांगता कार्यक्रमाचा भव्य समारोप. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने ठाण्यातील अंबिकानगर येथे आयोजित वर्षावास सांगता समारोप सोहळ्याचा भव्य कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या प्रसंगी आयुष सुखदेव उबाळे यांच्या वतीने विभागातील नागरिकांसाठी सामूहिक भोजनदान आयोजन करण्यात आले.
आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली आदर्श आपल्या महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या हस्ते या शेडखाली मोठं स्टेज मारून आपण या ठिकाणच्या शाखेचं ओपनिंग उद्घाटन केलेलं आहे एकोणीसशे पंच्याण्णवला. आणि त्यावेळेपासून या अंबिकानगरमध्ये ही शाखा कार्यरत आहे, काम करत आहे. आणि माझा एकच उद्देश होता की आमच्या इथल्या महिला सुधारल्या पाहिजे. पहिल्या महिला सुधारल्या तर त्यांचं घर सुधरेल, अशी संकल्पना करून मी भारतीय बौद्ध महासभा शाखा आणली या ठिकाणी. आज या ठिकाणी मला महिला ज्या दिसतात मला फार आनंद वाटतोय की आज एवढ्या महिला या ठिकाणी या भारतीय बौद्ध महासभेच्या उपासक झालेल्या आहेत. जेंट्स कमी आहेत, पण ह्याच महिला उद्या आपल्या जाऊन आपल्या घरात सांगतील की नाही, धम्माचा मार्ग स्वीकारला पाहिजे, आम्ही विहारात जातो, तुम्ही आमच्याबरोबर चला. अशा प्रकारचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. आणि मी माझ्या वतीनं या ठिकाणी बरेच या शाखेमध्ये बरेच अध्यक्ष झाले, पूर्वी होऊन गेले, ह्याच्या पुढे होतील, पर परंतु मी भूतकाळ सांगणार नाही, भविष्यकाळी सांगणार नाही, परंतु या ठिकाणी मी फक्त वर्तमान काळ सांगतोय की या ठिकाणी सध्याचं जे काय बौद्ध महासभेचं जे काम चाललेलं आहे की या ठिकाणी सुशांत सांबळे आणि त्यांची टीम, पप्पू गायकवाड, त्यांच्या जाधवताई, ज्या काय महिला वगैरे असतील, सगळ्याचे पद मला माहीत नाही, त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी चांगलं काम करत आहेत. म्हणून मी माझ्या कुटुंबाला त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. सर्वांनी जेवण केल्याशिवाय जायचं नाही. धन्यवाद. जय भीम.
फुलाई मोरे यांनी देखील या ठिकाणी दान देऊन.
या समारंभाला रिपब्लिकन पक्ष एकतावादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच ठाण्यातील बौद्ध चळवळीतील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
नगर या ठिकाणी आमचे मित्र उबाळे साहेब यांनी वर्षावासाचा कार्यक्रम समाप्ती निमित्त आज आयोजन केलं. या कार्यक्रमाला त्यांनी आवर्जून मला निमंत्रण केलं. त्या ठिकाणी आज मी आज आलेलो आहे. आज या ठिकाणी अंबिकानगर परिसरामध्ये बौद्ध महासभा असो की बौद्ध बांधव हे बौद्धांचं आचरण वगैरे व्यवस्थित करून बौद्ध धर्मांना चांगल्या प्रगतीवर नेतात आणि त्या आजच्या कार्यक्रमात माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शाखा अध्यक्ष सुशांत साबळे, शाखा अध्यक्ष सुशांत साबळे,
वर्षावास
हा?
शाखा अध्यक्ष सुशांत साबळे.
अ, शाखा अभियंता ना, काय अध्यक्ष, शाखा अभियंता ना, अध्यक्ष सुशांत साबळे चांगला आवडता माझा पोरगा आहे.
ऐकायला येत नाही. नाही नाही आता परिषद
तर हा या उपक्रमाला तो त्यानं चांगला अंतकरणातून काम करतोय, त्यालाही अधिक अधिक शुभेच्छा.
नाना वर्षावास समाप्ती झाली आहे. सुखदेव उबाळे साहेबांकडनं संपूर्ण एरियाला भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं धम्म बांधवांना काय संदेश द्याल?
नाही, धम्म आता भगवान गौतम बुद्धाच्या तत्वप्रणालीत पाणी आणि अन्नदान याच्यावर आधारित खरा बुद्ध धम्म आहे. आलं का लक्षात? आणि त्याची प-, पारंपरिकता सुखदेव उबाळे जी पाळतायत हा त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि असे कार्यक्रम सर्व धम्मबांधवांनी करावे.
वर्षावास समाप्ती झालेली आहे. तुमच्याकडनं संपूर्ण विभागाला भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काय भावना व्यक्त करा?
प्रथमतः मी माझा परिचय देतो आपला माहिती बाबा. माझं नाव सुखदेव किसन उबाळे, राहणार आंबेडकर नगर नंबर फोर. या ठिकाणी जे वेळुवन बुद्ध विहार आहे, त्या वेळुवन बुद्ध विहारामध्ये जे इथे जी बौद्ध महासभेची जी शाखा आहे, आदर्श महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली या ठिकाणी शाखेचे ओपन झाले. शाखा अध्यक्ष त्यांच्या योजना या ठिकाणी ओपन झाली. त्यावेळेपासून पासून अंबिकानगर दोन मध्ये हे धर्माचं काम चालतं आहे, चांगल्या पद्धतीने काम चालतं आणि हे काम करत असताना आतापर्यंत या ठिकाणी बरेच शाखा अध्यक्ष झाले, उपासक झाले, उपासक झाला, धम्म झालं, बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी काम चाललेलं आहे. आणि त्यावेळेपासून या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बावन्न साली या ठिकाणी जे का आपल्या धम्माचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्या रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून या ठिकाणी काम चाललेलं आहे. आणि सध्या या ठिकाणी माझं हे आजचं हे भोजनदान देण्याचं माझं दुसरं वर्ष आहे. माझा मी संकल्प असा केलेला आहे की मी बोलून नाही दाखवणार, परंतु प्रत्येक वर्षवासाच्या समाप्तीच्या माध्यमातून भोजनदान द्यावं असं मला वाटत आहे आणि मी देण्याचा प्रयत्न जरूर करणार. त्यांनी या ठिकाणच्या जनतेला आश्वासन देणार नाही, कदाचित काय पुढे होईल नाही होईल हे सांगू शकत नाही, परंतु मी आहे तोपर्यंत मी वर्षावासाचा या ठिकाणी समाप्तीचा हा भोजनदानाचा कार्यक्रम करणार आहे. तसंच या ठिकाणी बौद्ध महासभेचं पूर्ण टीम, इथचा शाखा अध्यक्ष जे सुशांत साबळे आहेत, त्यांच्या सचिव जाधव साहेब आहेत आणि बऱ्याच महिला या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि ह्या महिला या बाजूने महिला चांगलं काम करतात. त्यांचा एक साथीदार सुशांत साबळे, एक साथीदार पप्पू गायकवाड म्हणून आहे. बरेच या ठिकाणची जी टीम आहे हा बरं वाटतं, आनंद वाटतो की एकोणीसशे पंच्याण्णव पासून या ठिकाणी शाखेचं काम चालत असताना या ठिकाणी आमचे माझे वयस्कर माझे सहकारी मित्र भगवान आठवले सुद्धा या ठिकाणी हरिजन काम करतात, सहकार्य करतात. आणि या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमामध्ये आमचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संकल्प होता ते पहिल्यांदा स्त्री ही शिकली पाहिजे आणि स्त्रीच्या माध्यमातून तिचं घर सुधारेल, घर सुधारला शेजारी सुधारेल, शेजारी सुधारला तर गाव सुधारेल, गावानंतर सगळं जे काय असेल या ठिकाणी असा संकल्प बाबासाहेबांचा होता. त्याचप्रमाणे आमचाही संकल्प या ठिकाणी काही ठराविक लोकांचा होता की या ठिकाणी आपण बौद्ध महासभेची शाखा ओपन करूया आणि धम्माचं काम करूया आणि धम्माच्या माध्यमातून इथची जनता आहे त्याचा समाज आपण सुज्ञान करूया. अशा प्रकारचे या ठिकाणी काम करत असताना सध्याची बॉडी सुशांत साबळे यांच्या नेतृत्वात चांगल्या प्रकारे काम करत आहे. आज मी पाहिलेल्या विहारामध्ये जेणेकरून कमसे कम एक आठ ते दहा पुरुष होते, पण या विहारामध्ये जागा नव्हती, एवढ्या महिला होत्या. मला फार आनंद वाटला. मी पूर्वी महिलांना म्हणायचं तर तुम्ही उठा, जेवण करा, कोणी बोलायला मागत नव्हतं, परंतु आज एक अशा महिला आहेत की त्यांच्या हातात जर माईक दिला तर ते माईकच लवकर सोडत नाही, एवढे बोलतात. बरं वाटतं, आनंद वाटतो. मला फार बरं वाटतं की या ठिकाणच्या महिला आज या ठाणे शहरातच नाही तर पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये या अंबिकानगरचं नाव बौद्ध महासभेच्या माध्यमातून प्रसारित प्रसारित झालेलं आहे. असं तिथल्या सर्व कमिटीला आणि इथल्या जनतेला मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम बंधू. आज अंबिकानगर दोन मध्ये वर्ष वाजता कार्यक्रम सुशांत साबळे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय बौद्ध महासभेचा चाललेला होता. सात तारखेला त्या कार्यक्रमाची सांगता झाली होती, पण आमचे उबाळे साहेब हे सालाबाद परवाने ते दरवर्षी हा कार्यक्रम करीत असतात, भोजनदानचा, जेवणदानचा. तर भोजनदान
हेच बुद्धाचं दान आहे. आणि भगवान गौतम बुद्ध जे बोलले होते भंतीजीला, ते पाऊस येतो, पावसात रस्ते नसते, खड्डे असते, वारं कावदन असते, तर दहा तीन महिने तुम्ही एक ठिकाणी बसून ध्यान करून बौद्ध धर्माचे शिक्षण या बौद्ध धर्म शिकवण्याचं काम करायचं, गुफेमध्ये बसून, बुद्ध विहारामध्ये बसून. आणि ते काम आज भारतीय बौद्ध महासभा करीत आहे. त्यामुळे भारतीय बौद्ध महासभेचं कौतुक करतो. आणि असाच कार्यक्रम उबाळे साहेबांनी दरवर्षी सालाबाद प्रमाणे करीत राहावा आणि त्या कार्यक्रमाला आम्ही येत राहावा, तीच आमची खुशी आहे. आणि हा कार्यक्रम जे घेतला त्याच्याबद्दल त्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत.
आज अंबिकानगर नंबर दोन वेळवण बुद्धविहार या ठिकाणी वर्षावास या दिनानिमित्त आमच्या विभागातील आदरणीय सुखदेव उबाळे साहेब यांच्या माध्यमातून बौद्ध धर्माचे उपासक उपासिका यांच्यासाठी मोफत भोजनदानाचा कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केलेला आहे. हे आजच्या दिवसाचं महत्व म्हणजे आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या दरम्यान तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बौद्ध उपासक उपासिका यांच्याकडून उपवास केला जातो आणि आजच्या दिवशी तो समाप्त होऊन भोजनदान केलं जातं. आमच्या विभागात आमचे ज्येष्ठ बौद्ध धर्माचं काम करणारे आठवले गुरुजी आणि या वेळवण बुद्ध विहार किंवा ही जी शाखा आहे भारतीय बौद्ध महासभेची शाखेचे आमचे अध्यक्ष आणि माझे मित्र सुशांत साबळे आणि ते उपस्थित सर्व महिला वर्ग यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बौद्ध धर्माचं काम सुरू ठेवलेलं आहे. बौद्ध धर्माचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो कसा पोचला जाईल यासाठी आम्ही काम करतो आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्त यांनी जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे यासाठी मी या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो आणि माझ्या सर्व बौद्ध बांधवांना आजच्या दिवसात शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.